सौ. अनीता सावंत, वय सदतीस वर्ष, इचलकरंजीच्या रहिवासी. त्यांना मागील एक वर्षांपासून संधिवाताचा त्रास होता. त्यांच्या सांध्यांमध्ये दुखणे, सूज, अकडण आणि सांध्यांवर पाण्याच्या गाठी तयार होणे असे त्रास होत होते.
सावंत. व माझं वय सदतीस आहे. मला एक वर्षापासून संधिवाताचा त्रास होता. तेव्हा मला सांधे दुखणे, सांध्यावर सूज येणे, सांधे आखडणे, सांध्यावरती पाण्याच्या गाठी तयार झाल्या होत्या. सकाळी उठल्यानंतर मला काही काम करणं शक्य नव्हतं. थंडीच्या दिवसात जास्त त्रास होत होता. झाडू सुद्धा मला उठल्यावर हातात धरता येत नव्हता. या सर्व तक्रारींसाठी मी ॲलोपॅथीची स्टेरॉइड घेत होते.
फार
स्टिरॉइडचे साईड इफेक्ट्स टाळण्यासाठी त्यांनी मॉडर्न होमिओपॅथीच्या डॉक्टरांचा सल्ला घेतला आणि उपचार सुरू केले.
स्टेरॉइड घेतल्याशिवाय त्याला म्हणजे काम करता येतच नव्हतं. दररोज स्टेरॉइड खावंच लागत होती.
घ्यावीच लागायची.
स्टेरॉइड घेतल्यानंतरच तिला ते बरं वाटायचं. ते मग नंतर असं कळालं आम्हाला की स्टेरॉइड हे आता किती दिवस घ्यायचं, असं जर स्टेरॉइड जर घेत राहिलं तर ते पुढे एक पाच वर्ष दहा वर्षां केव्हा ना केव्हा तर त्याचा साईड इफेक्ट हा शरीरावर होणारच.
हानिकारक.
मग ते माझे चुलत सासरे मला सजेशन दिले की याच्यावर तुम्ही एकतर आयुर्वेदिक नाही तर होमिओपॅथिक औषध चालू करा, म्हणजे हे स्टेरॉइड बंद होईल. त्यामुळे ते त्यांनी आम्हाला बरोबर पत्ता सांगितला, तुम्ही ते कावळे नाकापाशी जावा, तिथं मॉडर्न होमिओपॅथिक म्हणून एक हॉस्पिटल आहे, ते होमिओपॅथिकसाठी चांगलं आहे, मग रिझल्ट चांगले आहेत तिचे, तुम्ही जावा तिथं.
रिझल्ट चांगला आहे ते.
मग हिची तशी नव्हती तशी मानसिकता, तरी मी हिला समजावून सांगितलं, हे स्टेरॉइडमुळे तुला चांगली स्फूर्ती वाटते, काम करायला शक्ती येते, तुला चांगलं वाटायला लागलंय.
तर माझी तयारी
पण थोडे दिवसानंतर हे स्टेरॉइडचे किडनीवर, हार्टवर कुठे ना कुठे साईड इफेक्ट होणार आणि हा काय इलाज नाहीये सांधवाईवरचा, असे किती दिवस घेणार स्टेरॉइड? हा कंप्लीट घालवाय झाला असला तर आपल्याला काहीतरी वेगळी ट्रीटमेंट चालू करायला पाहिजे, त्याच्यात स्टेरॉइड वापरलं नसलं पाहिजे. मग त्यानंतर आम्ही इथं आलो, इथल्या डॉक्टर मॉडर्न होमिओपॅथिक मध्ये आलो.
मॉडर्न होमिओपॅथी
मग त्यांनी त्यांना पण मी प्रश्न विचारला की असे किती दिवस औषध घ्यावे लागेल, मग त्यांनी म्हटले कंटिन्यू वर्षभर कंटिन्यू तुम्ही औषध व्यवस्थित घ्या, तुमचा हा आजार पूर्णपणे जाईल आणि याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं स्टेरॉइड नाहीये आणि कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट्स नाहीये.
पूर्णपणे.
त्यामुळं आम्ही दोघांनी मग निर्णय घेतला आणि औषध कंटिन्यू केलं. आता सहा महिने कंटिन्यू औषध आहे. त्या सहा महिन्याच्या कालावधीमध्ये कधीही आम्हाला कुठलीही पेन किलर खावी लागली नाही, कुठलं स्टेरॉइड घ्यावं लागलं नाही.
मॉडर्न होमिओपॅथी उपचार सुरू केल्यानंतर अवघ्या सहा महिन्यात त्यांना खूप आराम मिळू लागला. त्यांच्या सांध्यांमधील दुखणे, सूज, अकडण आणि गाठी जवळजवळ नाहीशा झाल्या. ॲलोपॅथी उपचारांमुळे झालेली पिगमेंटेशनचा त्रास देखील कमी झाला. आज त्या मॉडर्न होमिओपॅथीच्या उपचारामुळे निरोगी आणि आनंदी जीवन जगत आहेत.
त्यामुळे कमी झालं.
सांध्यांचं दुखणं कमी झालं, सूज कमी झाली, गाठी पूर्ण कमी झाल्या.
आणि तिची नख पूर्वी जरा प्रॉब्लेम होता, नख यायचे नाहीत व्यवस्थित,
व्यवस्थित नख पण व्यवस्थित यायला लागल्यात,
व्यवस्थित नख यायला लागलेत, चांगले यायला लागलेत.
चांगली यायला लागल्यात ना.
तो एक प्लस पॉईंट झाला आम्हाला इथं. आणि दुसरं म्हणजे चेहऱ्यावर पण थोडा वांग उठलेला त्यावेळेला, स्टेरॉइडचा इफेक्ट असेल किंवा काय माहित नाही, पण ते स्टेरॉइड बंद झालं आणि या औषधानंतर तिचा चेहऱ्यावरचा वांग पण थोडा कमी झाला. त्यामुळं आता सहा महिन्याच्या कालावधीत तर आम्हाला चांगला रिझल्ट आलेला आहे. आता असंच कंटिन्यू आम्ही वर्षभर करणारच आहे. त्यामुळं thanks to modern homeopathic.
<laughs> Thank you.